नेते हैं, सर्वांचे राष्ट्रवादी कांग्रेस पक्षा राष्ट्रीय अध्यक्ष राजोकप्रिय लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आदरणीय दादा आणि आज अभूतपूर्व मध्ये ज्यांनी दादांचं आणि जनसन्मान यात्रेचं स्वागत केलं मंत्रिमंडळातील माझे सहकारी नामदार संजयजी बनसोडे विधिमंडळातील आमचे सहकारी आदरणीय बाबासाहेबजी पाटील आदरणीय आमदार विक्रमजी काळे पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय अफसरजी शेख प्रदेश सरचिटणीस व्यंकटजी बेदरे बालाजीराव भोसले सय्यद जानिमिया वसंतराव पाटील प्राध्यापक श्यामरावजी डावळे बाळासाहेबजी मारलापल्ले प्रवीन भोळे व्यासपीठावर उपस्थित सर्व या मतदारसंघातील जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महायुतीचे सर्व सन्माननीय नेते आणि आजच्या या जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं सर्वाधिक आमच्या भगिनी ज्या दादांना आशीर्वाद द्यायला आल्यात इथं उपस्थित आमच्या मायमावली वडीलधारी मंडळी मोठ्या उत्साहात असलेल्या माझ्या तरुण भावानं आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो बऱ्याच दिवसानी उदगीरला बनसोडे साहेबांनी बोलवलंय आणि माझ्या माहितीप्रमाणे मलाच उशिरा बोलवलंय अशातला भाग नाही दादांना सुद्धा तेवढंच उशिरा बोलवलेलं आहे बरोबर आहे संजय पण आजचा हा कार्यक्रम ज्या तारखेला होतो याच भागात याच लातूर जिल्ह्यामध्ये हो आजच्याच तारखेला तीस वर्षापूर्वी महाभयंकर भूकंप झाला त्या जा भूकंपात अनेक जण गेले त्या सर्वांना मी सर्वप्रथम आदरांजली अर्पित करतो खरंतर आजचा हा अभूतपूर्व आणि ऐतिहासिक कार्यक्रम पाहिल्यानंतर संजय जी मला वाटत नाही की आपल्या विरोधात आता ज्यांनी हिंमत दाखवली ते सुद्धा उभारायला हिंमत करतील मी अनेकदा दादांचं एका व्यक्तीवर आपल्या सहकार्यावर प्रेम पाहिले अनेकदा एखाद्या आपल्या सहकार्यावर दादांनी दिलेली ताकत पाहिली पण उदगीर मध्ये आल्यानंतर याच्या पलीकडे दादा काय आहेत हे मला या ठिकाणी दिसलं मला वाटलं संजय बनसोडेंना फक्त क्रीडा आणि बंधरेच दिले का काय मंत्रीपद आहे पण मंत्रीपदा सोबत मतदार संघाच्या विकासासाठी संजयजी फक्त तुम्हाला सहा हजार कोटी रुपये या ठिकाणी दिले पाच वर्षात सहा हजार आणि मंत्रिपदही असलं उदाहरण दादा हे फक्त संजयच्या बाबतीतच आपण दा करू शकतो पण एक निश्चित आहे आज ज्यावेळेस जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं दादा बाहेर बाहेर पडल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं या महाराष्ट्रातल्या आमच्या भगिनी दादांना राखी बांधून जे आशीर्वाद देत आहेत ते आशीर्वादच संजयजी आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळात तारून नेणार आहेत आमच्या या मायमवल्या त्यांच्या आशीर्वादातून आम्हाला तारून नेणार एक मला काही गोष्टीची कमाल वाटते ज्या वेळेस माझी लाडकी बहीण योजना दादानी देवाच्या बजेटमध्ये आणली बजेटमध्ये आणल्या आणल्या या लाडक्या बहिणीच्या योजनेवर एवढ्या टीका झाल्या असं होऊ शकत नाही कुणा म्हणले पैसे आणणारच कुठून कुणा म्हणले पैसे आले तर देणारच कुठून पुन्हा ज्या वेळेस दोन महिन्याचे एकदाच तीन हजार रुपये दिले ते म्हणले असं कसं झालं हे सगळं चुकीचं आहे आम्ही कोर्टात चाललो म्हणजे जर महाराष्ट्रातल्या माय मावल्यांना महिन्याला पंधराशे रुपये दादा या ठिकाणी देत असतील महायुतीचं सरकार देत असेल तर इथं मात्र महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांच्या पोटात दुखायला लागलं ते म्हणले अरे असं जर बहिणीला पंधराशे रुपये महिन्याला गेले तर आपलं काही खरं नाही पुन्हा आरोप केला म्हणले बहीण लाडक्या झाल्या बहीण लाडक्या झाल्या तर भावाने काय करावं हो। भाऊ लाडके नाहीत का भावासाठी योजना दिल्या तर म्हणले आता भाऊ लाडके झाले शेतकऱ्यांच काय आता शेतकऱ्यांना आता एक रुपयात विमा दिला सहा हजार रुपये केंद्र सरकारचे सहा हजार रुपये राज्याचे बारा हजार रुपये वर्षाला शेतकरी आले साडेसात एच पी ची मोटर असणारा शेतकरी हातवर करावर एखादा साडेसात एच पी ची पाच सात हातावर झाले बिल किती येतो हो बिल म्हणजे असच होता का मोटराचं बिल दहा हजार रुपये येत हे दहा हजार रुपये म्हणजे मागच बिल भरायचं नाही आणि पुढच बिल येणारच नाही अशी व्यवस्था आदरणीय दादाने आपली करून ठेवलेली आहे एवढ्या अभूतपूर्व योजना थेट मायबाप जनतेच्या दारात या ठिकाणी जात असतील तर मी दादांचं मनापासून अभिनंदन करतो या मराठवाड्याच्या मातीत आपलं स्वागतही करतो आणि दादा या पुढेही जेवढं देता येईल तेवढं या मराठवाड्याला सुद्धा द्या कारण शेवटी मराठवाड्याचा विकास फार महाग पडलेला आहे आणि या विकासाकडे आपण लक्ष दिलं तर आम्ही सुद्धा पश्चिम महाराष्ट्रासारखं कोकणासारखं या ठिकाणी आमच्या भागाचा विकास करू एवढेच या निमित्तानं बोलतो थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र अजित दादा तुम बडो अजित दादा तुम बडो पडाओ